हे एव्हरीवन, आज आपण पनीर भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी 3 मीडियम साईजचे कांदे आणि 3 मीडियम साईजचे टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो घेताना लालबुंद टोमॅटो घ्यायचे. थोडेसे हिरवट असलेले किंवा कच्चे टोमॅटो घेतलेत तर भाजी आंबट होईल, अदरवाईज लाल टोमॅटो घेतलेत तर भाजी खूप टेस्टी बनेल. त्यासाठी पूर्णपणे लाल टोमॅटो घ्यायचे, पिकलेले टोमॅटो घ्यायचे. आणि इथे 3 कांदे कट करायचे मीडियम साईजमध्ये, कारण की त्यांना आपल्याला चॉप करायचं आहे. बारीक चिरून घेतलेत तरी काही हरकत नाही. चॉपर असेल तर चॉपरमध्ये कट करायचे, अदरवाईज चाकूने बारीक कट करायचे, अगदी बारीक कट करायचे. कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. कोणाला जास्ती कांदे आवडतात किंवा कोणाला जास्ती टोमॅटो पण आवडतात, तर त्यासाठी आपण आपल्या आवडीनुसार पण कमी जास्त करू शकता. आणि एक सांगायचं म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इन्स्टावरती मला फॉलो करून तुम्ही बनवलेल्या रेसिपीजचे फोटो काढून शेअर करू शकता. आणि मी तुम्हाला कोणती रेसिपी बनवून दाखवायला हवी हे तुम्ही कॉमेंट करून कळवू शकता. ती रेसिपी मी बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आता टोमॅटो आणि कांदा चॉपरमध्ये चॉप केल्यामुळे काय होतं, टाईमची पण बचत होते, म्हणजे वेळेची पण बचत होते आणि फटाफट तयार होतं चॉपरमध्ये आणि एकसारखं तयार होतं विशेष म्हणजे. आणि आता चॉपर कॉमन झालेलं आहे, सर्वांकडे चॉपर असतंच, जसं पाहिजे तसं आपल्याला बारीक करता येतं मीडियम साईजमध्ये किंवा अगदी बारीक. तर त्यानंतर एक खलबत्ता घेऊन त्यामध्ये लसूण 10 ते 12 पाकळ्या लसूणच्या, 3 ते 4 हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा हे पूर्ण खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. लसूण आणि हिरवी मिरचीची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे आणि लहान मुलांसाठी जर बनवायचं असेल तर हिरवी मिरची स्किप करायची. लसूण, आलं आणि हिरवी मिरची बारीक केल्यानंतर इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं. तर हे रेडीमेड पनीर आहे, घरी बनवलेलं पनीर घेतलं तरीही चालेल. पनीरची क्वांटिटी वाढवायची असेल तर वाढवू शकता. आणि त्यानंतर एक कढई घेऊन कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्तीच घेतलेलं, मोठे 3 चमचे तेल घेतलेलं. तर इथे तेल आणि तूप मिक्स घेतलं तरी चालेल. तर 1 चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता. सॉरी गाईज, पुढचं साहित्य घालताना इथे कॅमेरा बंद झालेला. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशोप, मसाला वेलची, थोडीशी दालचिनी 1 ते 2 पीस आणि तेजपत्ता 1 घातलेला. त्यानंतर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण, आलं, हिरवी मिरची. त्यानंतर खोबरं घालायचं आहे 3 मोठे चमचे. हे सुकलेलं खोबरं आहे, डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण घालू शकता, म्हणजे रेडीमेड खोबरं. हे मी ग्रेट करून घेतलेलं घरचं खोबरं घातलं आहे. त्यानंतर थोडंसं हे सोनेरी रंगावरती परतायचं आहे. तुम्ही बघू शकता सोनेरी रंग आलेला आहे. आणि त्यानंतर आता कांदे आणि टोमॅटो आपण चॉपरमध्ये चॉप केलेले ते यामध्ये घालायचे आहेत, बारीक चिरलेले. तर ते घातल्यानंतर काय करायचं, तेल सुटेपर्यंत याला परतायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसच्या फ्लेमवरती याला सतत परतत राहायचं आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती 5 मिनिट परतल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि याला एक 5 मिनिटची वाफ काढून घ्यायची. एक 5 मिनिटची वाफ काढल्यानंतर याला तेल सुटेल.
तेल सुटलं म्हणजे कांदा आणि टोमॅटोची प्रोसेस पूर्ण झाली भाजून असं समजायचं. पण मी चेक केल्यानंतर मला असं वाटलं की आणखी थोडा वेळ परतून घ्यायचं, म्हणून थोडा वेळ आणखी मी झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली. आणि तुम्ही बघू शकता आता तेल सुटलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटोची प्रोसेस पूर्णपणे भाजून झालेली आहे. कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे भाजल्यानंतर आता यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, लाल मिरचीची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला तुम्ही कोणताही घालू शकता. आणि अर्धा चमचा जिरा पावडर घातली आहे. आणि हे पूर्ण मसाले परतायचेत. थोडा वेळ मसाले परतल्यानंतर पनीर घालायचं आहे. अशा पद्धतीने हाताने तोडून टाकलं तरी काही हरकत नाही, पण ग्रेटरने जर ग्रेट केलं ना तर एकसारखं पडेल, म्हणजे मोठे चंक्स राहणार नाही, मोठे तुकडे राहणार नाहीत. तर त्यासाठी मी थोडं हाताने घातल्यानंतर काय झालं की वेळ पण जास्ती लागतो हाताने बारीक करायला आणि ग्रेटरने फटाफट होतं आणि एकसारखं पडतं विशेष म्हणजे, त्यामुळे मी ग्रेटरने ग्रेट केलेलं. तर इथे एकसारखं पडलेलं, म्हणजे यामध्ये चंक्स राहणार नाहीत, म्हणजे मोठे जाड बारीक असे तुकडे राहणार नाहीत, म्हणजे एकसारखे राहतील पीसेस, म्हणून मी ग्रेटरने ग्रेट केलेलं. आणि पनीर घातल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर यामध्ये तुम्ही जर सुकं खोबरं घातलं नसेल ना तर ओलं खोबरं पण घालू शकता, आवडत असेल तर आवडीप्रमाणे खोबरं घालायचं आहे. मी या पनीर भुर्जीमध्ये सुकलेलं खोबरं घातलेलं. जर तुम्हाला सुकं खोबरं आवडत नसेल तर स्किप करायचं आहे, खोबरं ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर स्किप करायचं आहे. आणि त्यानंतर 1 मिनिटपर्यंत, 1 ते 2 मिनिटपर्यंत शिजवल्यानंतर थोडंसं झाकण ठेवून शिजवायचं आणि शिजवल्यानंतर भाजी रेडी झालेली आहे, पनीर भुर्जी रेडी झालेली आहे. भुर्जी रेडी झाल्यानंतर फ्रेश कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालायचा, अदरवाईज मी इथे कसुरी मेथी घातली, अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कोथिंबीर असेल तर फ्रेश कोथिंबीरच घालायचा. आणि भुर्जी खूपच छान बनलेली, टेस्टी बनलेली. आवडत असेल तर काजू तुपावरती फ्राय करून यावरती घालायचे, खूप छान लागतात. तुम्ही ही पनीर भुर्जीची रेसिपी नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कॉमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईक, शेअर, कॉमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मी नवनवीन स्वीट आणि खमंग रेसिपीज बनवते आणि अपलोड करते, त्याच्या नोटिफिकेशन्स मिळणार नाहीत, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, खुश राहा.